आणि आता पाहणार आहोत सविस्तर MahaMumbai. ओडिशामधील बालासोर इथे तीन ट्रेनचा भीषण अपघात झालेला आहे. दोन पॅसेंजर ट्रेन आणि एका मालगाडीचा हा अपघात घडलेला आहे. coromandel express आणि हावरा सुपरफास्ट एक्स्प्रेस आणि एका मालगाडीचा हा अपघात घडलाय. या अपघातानंतर रेल्वेचे अनेक डबे रुळावरून घसरले. या अपघातात अनेक जण जखमी झाले असून काहींचा मृत्यू झाल्याचीही भीती व्यक्त केली जाते. बहनगा स्टेशनजवळ संध्याकाळच्या सुमाराला हा अपघात झालेला आहे. एक्सप्रेसचे डबे पलटल्यानं काही प्रवासी अडकले असल्याचं समजतंय. सध्या या मार्गावरून जाणारी रेल्वे वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. तर अपघातस्थळी शोध आणि बचाव कार्यासाठी पथकं घटनास्थळी पोहोचली आहेत. अपघातानंतर अनेक ट्रेन आणि एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या आहेत. दरम्यान या घटनेबाबत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत दुःख व्यक्त केलंय. त्याचबरोबर ओडिशाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव हे घटनास्थळी जाणार असल्याची माहिती आहे. तर उद्या होत असलेला मडगाव मुंबई हा वंदे भारत एक्सप्रेसचा लोकार्पण सोहळा देखील रद्द करण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवणार होते.
गाड़ी पलटी हुआ तब हमारा नींद तोड़ गया, ठीक है। उस टाइम देखा हमारा जो बोगी में जितना आदमी था, रिजर्वेशन बोले तो जनरल का जैसा है, और दस पंद्रह आदमी मेरा बदन के ऊपर पूरा आके गिर गया. कितना लोग का डेथ हुआ बोले तो मैं जब ट्रेन ट्रेन का बोगी से बाहर आया तब देखा किसी का पैर नहीं है, किसी का हाथ नहीं है, ऐसा ही है, किसी का थोबड़ा बिगड़ गया है.
I've just been reviewing the situation about this truly tragic railway accident. I'll be flying there early tomorrow morning to naturally review the whole situation. We are naturally concerned about looking after the bodies and removing all the living to the hospitals. That is our first concern, to look after the living. And I'll be there on the spot tomorrow morning.
देखिए, जो प्राइमा फेसी जानकारी आ रही है कि करीब सात बजे के आसपास two eight four one coromandel express, जो कि शालीमार हावड़ा के पास से चलती है मद्रास के लिए, चेन्नई के लिए, उस वो जा रही थी तो बालेश्वर के पास इसके करीब दस से बारह कोच डिरेल हो गए और डिरेल होके ऑपोजिट डायरेक्शन के ट्रैक पर इन्फ्रिंज कर गए. उसके ही थोड़े ही अंतराल में टू एट सिक्स फोर जो कि यशवंतपुर से हावड़ा की तरफ जाती है वो आ रही थी, उसने भी साइड डैशिंग कर दी जो कि उनके ऑलरेडी इन्फ्रिंज ट्रैक था उस पर, तो उसमें उसके तीन चार कोच उसके डिरेल हो गए.
देशातीलच नव्हे तर आशिया खंडामधील सर्वात मोठ्या महत्वाकांक्षी आणि ऐतिहासिक समूह विकास योजना अर्थात क्लस्टर योजनेचा शुभारंभ सोहळा येत्या सोमवारी पाच जून रोजी होणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न होईल. ठाणे शहरात मोडकळीला आलेल्या धोकादायक अनधिकृत आणि अधिकृत इमारतींचा सुनियोजित आणि संपूर्ण नागरी पायाभूत सुविधांसह पुनर्विकास व्हावा यासाठी एकूण पंचेचाळीस नागरी पुनरुत्थान आराखडे तयार करण्यात आलेले आहेत आणि त्याचे एकूण क्षेत्रफळ हे पंधराशे हेक्टर एवढं आहे. या पंचेचाळीस आराखड्यांपैकी अत्यंत दाटीवाटीचं क्षेत्र असलेल्या किसननगर नागरी पुनरुत्थान आराखडा क्रमांक बारा मधील नागरी पुनरुत्थान योजना क्रमांक एक आणि दोनच्या कामाचा शुभारंभ यावेळी होणार आहे.
म्हणजे क्लस्टर म्हणजे समूह विकास, काही इमारती एकत्र घेऊन त्याचा विकास करणं, पुनर्विकास करणं आणि हा धोकादायक इमारती ज्या ठाण्यामध्ये होत्या, ठाणे शहरामध्ये, या धोकादायक इमारतीचा पुनर्विकास होणं आवश्यक होतं, कारण दर पावसाळ्यामध्ये अति धोकादायक इमारती कोसळण्याचं प्रमाण, जीवितहानी होण्याचं प्रमाण गेले अनेक वर्ष आपण पाहिले आणि क्लस्टर हा लढा जो, संघर्ष जो आहे गेल्या अनेक वर्षाचा आहे आणि म्हणून आ, मला या ठिकाणी समाधान आणि आनंदही होतोय की मी मुख्यमंत्री असताना आज या क्लस्टरला आपण सुरुवात करतोय.
आज तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा साडेतीनशेवा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडलाय. पाहूयात त्या संदर्भातल्या बातम्या. तर आज तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा साडेतीनशेवा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी किल्ले रायगडावरील कार्यक्रमाला हजेरी लावलेली होती. यावेळी सर्व नेत्यांकडून शिवरायांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर सर्व उपस्थित शिवभक्तांना शपथ देण्यात आली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे फडणवीसांच्या हस्ते शिवरायांची महाआरती करण्यात आली आहे. तर कार्यक्रमानंतर पोलीस दलाकडून मानवंदना देण्यात आली आहे.
मुंबईमधील जे जे रुग्णालयाच्या आवारामध्ये निवासी डॉक्टरांचा संप सुरूच आहे. डॉक्टर तात्याराव लहाने आणि रागिणी पारेख नियमांचं उल्लंघन करत असून निवासी डॉक्टरांना शस्त्रक्रिया करण्यापासून दूर ठेवत असल्याचा आरोप करण्यात आला. यासह विविध मागण्यांसाठी संप पुकारण्यात आलेला असून मागण्या मान्य झाल्याशिवाय संप मागं घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. येत्या दोन दिवसात मार्डच्या माध्यमातून संप आणखी आक्रमक करू असा इशाराही त्यांनी दिलाय. मुंबईतील जे जे रुग्णालयामधील निवासी डॉक्टरांनी केलेल्या आरोपांनंतर डॉक्टर तात्याराव लहाने यांनी सर्व आरोप फेटाळून लावले. आमची बाजू न ऐकता चौकशी पूर्ण करून दोषी ठरवण्यात आल्याचं लहाने यांनी म्हटलंय. रुग्णांना तपासणं आणि त्यांची माहिती लिहिणं हा प्रशिक्षणाचा भाग असल्याचं लहाने यांचं म्हणणं आहे.
चेहऱ्याला मास्क लावून काही निवासी डॉक्टर आमच्यावर शस्त्रक्रिया चोरल्याचा आरोप करतात. मला हे वाट हे हे मी जेव्हा ऐकलं त्याच्यानंतर आम्हाला फार उद्विग्न झालो आम्ही की आमच्या नावाने पेशंट येतात तिथे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि हे पेशंट येत असताना आम्ही ज्या एका डोळ्याचं ऑपरेशन केल्यानंतर दुसरा डोळा विद्यार्थ्यांना शिकवतो आणि ह्या शिकवत असताना आम्ही बोलतो बाजूला उभं राहून, रेसिडेंटला सांगतो आपण बोलू नका कारण पेशंट ऐकणार नाही आणि आम्ही बोलून त्यांना ऑपरेशन करायला लावतो. माझा लेक्चरर माझा एस आर बोलत असतो.
तर मुंबई आणि उपनगरातल्या इतरही महत्त्वाच्या घडामोडी एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर आपण पाहताय MahaMumbai. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरची सोनेरी कारकीर्द ज्येष्ठ क्रीडा पत्रकार आणि लेखक द्वारकानाथ संझगिरी यांनी पुस्तक रूपात मांडलेली आहे. शतकात एकच सचिन हे पुस्तक क्रिकेटच्या गोल्डन बॉयच्या कारकिर्दीतले खूप किस्से आपल्यासमोर आणणार आहे. या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मुंबईच्या षण्मुखानंद सभागृहात पार पडला. या कार्यक्रमाला सचिन सोबतच त्याची पत्नी अंजली तेंडुलकरही उपस्थित होती आणि त्याचबरोबर क्रिकेट आणि चित्रपटसृष्टीतील दिग्गजांनीही या कार्यक्रमाला हजेरी लावलेली होती.
काही कारणं पण दिली, अरे बॉल थोडा खाली राहिला आणि हे सगळं. पण नंतर नंतर मला कुठेतरी असं फील झालं की ना मे बी घरातले येऊन माझे माझी बॅटिंग बघतायत, त्यामुळे मला कम्फर्टेबल वाटत नाही आणि अजितला कळलं. त्यानंतर it was all the way one way traffic मी म्हणेन की मला अजित कधी दिसला नाही, पण त्याला मी नेहमी दिसत होतो. तो झाडाच्या मागे कुठे ना कुठेतरी लपून माझी बॅटिंग बघायचा.
तर या संपूर्ण दिवसभरात आतापर्यंत घडलेल्या अतिशय महत्त्वाच्या घडामोडी याचा सविस्तर आढावा आपण आजच्या MahaMumbaiच्या माध्यमातून घेतला. तर आजच्या MahaMumbaiमध्ये वेळ झाली तुम्हा सगळ्यांचा निरोप घेण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका News eighteen Lokmat.